काय ग सखू, अग काय ग सखू,
बोला दाजीबा. बोला दाजीबा.
काय ग सखू, काय ग सखू.
बोला दाजीबा, आहो बोला दाजीबा.
सोशल मीडियावर सध्या कोण कशासाठी आणि कोणत्या पद्धतीनं व्हायरल होईल हे काही सांगता येत नाही. तर यात काही कलाकारांची मुलं सुद्धा आहेत जे सोशल मीडियावर त्यांच्या अवली व्हिडिओजमुळं प्रसिद्ध आहेत. बऱ्याचदा स्टार किड्स, नेपोटिझम असे टॅग्स लावले जातात. मात्र अशीही काही कलाकारांची मुलं आहेत जी आपल्या आईबाबांच्या नावामुळे नाही तर स्वतःच्या टॅलेंटमुळे लोकप्रिय झाली आहेत. त्यातीलच आता हे दोघे जण तर सोशल मीडियावर खूपच लोकप्रिय आहेत. त्यांनी रिमिक्स केलेल्या हिलपोरी हिला या गाण्याला तर एका दिवसातच तुफान लाईक्स आणि व्ह्यूज सुद्धा मिळाले होते. ही टॅलेंटेड मुलं आहेत marathi सिनेसृष्टीतील प्रसिद्ध कलाकारांची. निहार शेंबेकर आणि सई गोडबोले हे दोघेही प्रसिद्ध गायक जयवंत कुलकर्णी यांची नातवंड आहेत. जयवंत कुलकर्णी यांनी हिलपोरी हिला, मनाच्या धुंदीत लहरीत, विलनशी नागिन निघाली, विठू माऊली तू, वासुदेव आला हो अशी अनेक चित्रपटगीतं, भक्तिगीतं, भावगीतं आपल्या गायकीनं अजरामर केली. तर त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत संगीता शेंबेकर या त्यांच्या मुलीनं देखील गायनाची वाट धरली. तर त्यांची धाकटी मुलगी किशोरी गोडबोले अभिनय क्षेत्रात लोकप्रिय आहे. निहार हा संगीता शेंबेकर यांचा मुलगा. चिमणी पाखरं या चित्रपटात निहारनं बाल कलाकाराची भूमिका साकारली होती. त्यानंतर निहारनं अभिनय क्षेत्राकडे न जाता आई वडील आणि आजोबांच्या पावलावर पाऊल टाकत संगीत क्षेत्रातच काम करण्याचा त्यानं निर्णय घेतला. तर किशोरी गोडबोले यांची लेक सई गोडबोले ही मल्टी टॅलेंटेड आहे. सईला परदेशी भाषा अवगत आहेत. गायन, अभिनय अशा कलेची तिला आवड आहे. तर नृत्यात देखील आपल्या आईप्रमाणेच ती पारंगत आहे.
More. Who knew we owned eight thousand silhouette plates? For years I've roamed these empty halls. Why have I born?
फक्त सईचेच नाही तर बऱ्याचदा आई किशोरी गोडबोले सोबतचे देखील तिचे व्हिडिओ खूपच व्हायरल होतात. आजोबा आणि आई दोघांचेही तिनं गुण हेरलेले आहेत. कंटेंट क्रिएटर अशी तिची सोशल मीडियावर ओळख आहे. हे दोघेही भावंड त्यांचं टॅलेंट सोशल मीडियावर शेअर करत असतात. दोघांनी रिमिक्स केलेल्या गाण्यांना चांगली लोकप्रियता देखील मिळते. या अगोदर दोघांनी काय गं सखू, गोविंदा आला रे, देहदेवाचे मंदिर अशी गाणी रिमिक्स बनवली होती. त्याला चाहत्यांकडून देखील चांगला प्रतिसाद मिळाला होता. तर हिलपोरी हिला या गाण्याला चाहत्यांकडून तुफान प्रतिसाद मिळाला होता. याशिवाय आणखीन एक स्टार किड सोशल मीडियावर खूपच लोकप्रिय आहे, ती म्हणजे अन्वी विचारे. ही चिमुकली म्हणजेच अभिनेता अंशुमन विचारेची लेक. अन्वी सोशल मीडियावर खूपच लोकप्रिय आहे.
डौलाने हाक जरा आज नावरी. आषाढाचे दिस गेले, श्रावणाचा मास सरे, भादवा आल्या माझा राव खुरामंदी बोलून गेला. बाबा घेते रे माझे मला नाही त्याला ठाव रे.
तिचं गोड गोड बोलणं, वागणं नेटकऱ्यांना भलतंच आवडतं. लॉकडाऊनच्या काळात तर अन्वीचे व्हिडिओज खूपच व्हायरल झाले होते. तेव्हा या मल्टी टॅलेंटेड स्टार किड्सविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि marathi कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.